Hello everyone, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. बिर्याणीचा बेत करायचं म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं, मग ती बाहेरून ऑर्डर करणं असेल किंवा घरात बनवणं असेल. पण आज मी तुम्हाला सगळ्यांपेक्षा हटके अशी बिर्याणीची रेसिपी दाखवणार आहे, जी चवीला एकदम जबरदस्त लागते, बनवायची पद्धतसुद्धा सोपी आहे, त्यामुळे तुम्ही ही सारखी सारखी घरी बनवून खाल. तर चला मग याची रेसिपी पाहून घेऊयात. सगळ्यात आधी आपण बासमती राईस पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. इथे मी तीन छोटे कप बासमती राईस घेतलेला आहे. असा जरा लांब तुकड्याचा घ्यायचा आणि त्यानंतर मी हा स्वच्छ धुवून पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घालणार आहे. आता चिकन मॅरिनेट करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो ब्रॉयलर चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला ते एका बोलमध्ये काढून घ्यायचे. आता मॅरिनेशनसाठी इथे मी टाकली अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर आणि तसेच मी इथे जो घरगुती काळा मसाला असतो तो दोन चमचे घालते. यानेच खरं तर बिर्याणीची चव आणखीन वाढते. त्यानंतर इथे मी एक चमचा गरम मसाला घातला आहे आणि एव्हरेस्ट ब्रँडचा दोन चमचे घालीन चिकन बिर्याणी मसाला. तुम्ही इतर दुसऱ्या कुठल्याही ब्रँडचा चिकन बिर्याणी मसाला वापरू शकता. आता इथे घालूया दोन चमचे अद्रक लसूणची पेस्ट, अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे आणि इथे मी अर्धी वाटी दही फेटून घालते. दही असं फेटून घातलं ना की यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत आणि चिकनला व्यवस्थित सगळीकडे कोट होईल. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि सगळ्यात शेवटी इथे मी चवीनुसार मीठ घालते, म्हणजे एक चमचा मीठ घातलेला आहे सध्या. आता हे सगळं साहित्य आपण चिकनच्या पीसेसना व्यवस्थित कोट करून घेऊयात, लावून घेऊयात आणि मॅरिनेशनसाठी अर्धा तास बाजूला ठेवून देऊयात. यामध्ये मी दह्याचा वापर केलेला आहे कारण चिकन शिजवताना आपण त्याची ग्रेव्ही तयार करणार आहोत. आणि चिकनचे प्रमाण इथे मी तांदळापेक्षा जास्त ठेवलेले आहे, तुम्ही सेम क्वांटिटीमध्ये सुद्धा ठेवू शकता. अर्ध्या तासानंतर चिकन आपण कढईमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यासाठी दोन चमचे तेल घेऊन त्यामध्ये एक तमालपत्र घातलेली आहे. आता यामध्ये घालूयात आपण मॅरिनेट केलेलं चिकन. तेलावरती चिकन चांगलं परतवून घेऊयात आणि त्यानंतर चिकनला आपोआपच पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये जास्त पाणी घालायची गरज लागणार नाही. असं मी मीडियम फ्लेमवरती चिकन चांगलं परतवून घेतलेलं आहे आणि ज्या भांड्यामध्ये मी चिकन मॅरिनेट करत ठेवलेलं त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन यामध्ये घातलेलं आहे. झाकण लावूयात, पाच ते सात मिनटं वाफेवरती शिजवून घेऊयात. चिकन इथे सत्तर ते ऐंशी टक्के शिजलं पाहिजे, कारण आपण नंतर कुकरमध्ये सुद्धा भाताबरोबर शिजवून घेणार आहोत. त्यामुळे चिकन शिजवताना ओव्हर कुक करू नका आणि चिकनबरोबर अशी ग्रेव्हीसुद्धा राहिली पाहिजे. तर आता गॅस बंद करूयात आणि दुसऱ्या साईडला इथे मी कुकर ठेवला आहे. तर कुकरमध्ये आता मी इथे दोन ते तीन चमचे तेल घालून यामध्ये काही खडे मसाले घालायचे. दोन तमालपत्र, तीन चार लवंगा घेतलेल्या आहेत, सात आठ काळी मिरी, दोन चक्री फूल, दोन मसाला वेलची आणि दोन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. हे खडे मसाले आपण तेलावरती छान परतवून घेऊ.
आणि यामध्ये आता भिजवलेला तांदूळ घालू. तर तांदळामधलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि तेलावरती असा खडखडीत भाजून घ्यायचा. भात अर्धा तास आपला चांगला भिजलेला आहे, त्यामुळे थोडंसं पाणी असेल तर चांगला असा खडखडीत भाजून घेतल्यानंतर यामध्ये मी हे शिजवलेलं चिकन घालते आहे. चिकन आपण तांदळाबरोबर चांगलं मिक्स करून घेऊ. आपण काही इथे दम बिर्याणी वगैरे बनवत नाही आहे, त्यामुळे भात वेगळा न शिजवता चिकनबरोबरच कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. ग्रेव्हीबरोबर मी हा तांदूळ चांगला मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये घालूयात पाणी. तर पाणी किती घालायचं, जेवढा आपण तांदूळ घेतलेले आहेत त्याच्या डबल घालायचे. म्हणजे इथे मी तीन छोटे कप जर तांदूळ घेतले तर सहा छोटे कप पाणी घेईन आणि पाणी घालताना ते गरमच पाणी घालायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. आधी पण आपण मॅरिनेशनच्या वेळेला एक चमचा मीठ घातलेलं होतं. इथे मी आता दोन छोटे चमचे मीठ घालते आहे. मीठ आपण या तांदळाबरोबर चांगलं मिक्स करून घेऊ. कुकरचं झाकण लावू आणि मीडियम फ्लेमवरती कुकरची एक शिटी काढून घेऊ. कुकर उघडून बघू तर मस्तपैकी इथे चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. पण इथे आता आपल्याला एक फायनल टच द्यायचा आहे, तो म्हणजे फूड कलरचा. इथे मी ग्रीन आणि ऑरेंज असे दोन फूड कलर वापरून यामध्ये टाकलेले आहेत. तुम्हाला जर फूड कलर वापरायचा नसेल तर ऑरेंज कलरसाठी थोड्याशा केशरच्या काड्या आणि गरम दूध याचा मिक्सचर यामध्ये तुम्ही टाकू शकता. आणि सगळ्यात शेवटी मी इथे टाकलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, तसेच पुदिनासुद्धा घालू शकता. आणि जो ब्राऊन कलरचा क्रिस्पी कांदा असतो ना, तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. पण त्यापेक्षा अशी ही साधी चिकन बिर्याणीसुद्धा अप्रतिम लागते. एका शिटीमध्ये तांदूळ व्यवस्थित शिजतो आणि चिकनसुद्धा परफेक्टली शिजलेले आहे. तर अशी ही गरमागरम चिकन बिर्याणी सर्व करूयात. आणि तुम्ही याचा कलर बघू शकता किती चांगला आलेला आहे. तसेच बिर्याणीसोबत खाल्ला जाणारा रायता सर्व केला आहे आणि आमटी आहे. रायत्याची रेसिपी मी चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. सतत बनवून खाल अशी ही चमचमीत चिकन बिर्याणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि याच पद्धतीने तुम्ही मटण बिर्याणीसुद्धा बनवू शकता. तर आजची ही रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच रेसिपीसोबत. Till then take care, bye.